पत्रकार आरोग्य दिनानिमित्त खेड तालुका मराठी पत्रकार संघातील पत्रकारांची संपूर्ण आरोग्य तपासणी करण्यात आली. खेड तालुका मराठी पत्रकार संघ व ग्रामीण रुग्णालय चांडोली, डॉक्टर पवार हॉस्पिटल व लायन्स क्लब ऑफ राजगुरुनगर यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांची आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी मराठी पत्रकार परिषदेची स्थापना करण्यात आली. हा दिवस पत्रकार आरोग्य दिवस म्हणून गेले वीस वर्षांपासून साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आज खेड तालुक्यातील पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी चांडोली ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर तेजश्री रानडे यांच्या मार्गदर्शनाने इलेक्ट्रोकार्डिओग्राम व रक्ताच्या विविध तपासण्या करण्यात आल्या. तसेच पवार हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर उदय पवार व डॉक्टर शीतल पवार यांनी सर्व पत्रकारांची रक्तदाब व मधुमेह तपासणी केली. कार्यक्रम प्रसंगी लायन्स क्लब ऑफ राजगुरुनगरचे अध्यक्ष नितीन दोंदेकर, खजिनदार विजय घोरपडे, ॲडव्होकेट दीपक गुरव, चेतन वाडेकर, कुणाल रावळ तसेच डॉक्टर उदय पवार, डॉक्टर शीतल पवार, चांडोली ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर तेजश्री रानडे, खेड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील थिगळे, माजी अध्यक्ष बाळासाहेब सांडभोर, महेंद्र शिंदे, राजेंद्र लोथे, दत्ता भालेराव, संजय शेटे, उपाध्यक्ष आदेश भोजने, रामचंद्र सोनवणे, रोहिदास होले, अशोक कोरडे तसेच चांडोली ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर सारिका खाडे, संध्या हजारे, माधवी टाकळकर, अर्चना चनवल, अर्चना धोंडवळ, मनाली नाईक, मुक्तार शेख, ओंकार खंडागळे, अल्ताफ पठाण, योगेश बोरडकर आदी मान्यवर व तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तीन डिसेंबर हा पत्रकार परिषदेचा स्थापना दिन हा गेल्या वीस वर्षापासून अ, पत्रकारांचा आरोग्य दिन म्हणून सुद्धा साजरा होत आहे. तर आज आपल्याकडे अ, खेड तालुक्यातले बरेच पत्रकार आले आणि आज त्यांची आपण सगळ्यांची एक बेसिक हेल्थ तपासणी केलेली आहे आणि त्यांना मी आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ठेव देते.